नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये शशिकांत आता रमा आणि अक्षयला म्हणतो की तुम्ही तुमच्या कामाला लागा, आता तुम्ही नोकर म्हणून आहात, इथे टाईमपास करायचा नाही आणि माझ्या नियमांचंही पालन करायचं. माझे नियम असे आहेत की इथे जर काही तोडफोड केली, काही चोरी केली, इथली एखादी वस्तू गहाळ झाली तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. मी तुमच्या पगारातून पैसे कट करेल हे लक्षात ठेवायचं आणि आपली कामं करायची. बाकीच्या घरातल्या गोष्टींमध्ये बिलकुल इंटरफेअर करायचं नाहीत. आता याच्याबद्दल कोणाला काही बोलायचं आहे का? इकडे सीमा म्हणते की हो, मला बोलायचं आहे. मी माझ्या मुलांना नोकर म्हणून ह्या घरामध्ये था वावरू देणार नाही. ती माझी मुलं आहेत आणि मी त्यांना नोकर म्हणून कसं वागवणार? घरातील प्रत्येक सदस्याला रमा आणि अक्षयला नोकर म्हणून वागवायचं असेल तर वागवा, पण मी मात्र माझ्या मुलांना नोकर म्हणून वागवणार नाही. त्यावर अक्षय म्हणतो की अगं आई, तू नको काळजी करूस, मला हे कामं करण्यामध्ये काहीच लाज नाही वाटत, मी करू शकतो हे काम. माझ्या आईसाठी मला काय जाते हे काम करायला, तू नको इतकं वाईट वाटून घेऊ. मी बनव बनलोच आहे ना नोकर, तर आता करून दाखवणार मी. त्यानंतर शशिकांत म्हणतो की ठीक आहे, तू आता जा आणि बाहेर जरा साफसफाई कर अक्षय. आणि रमालाही तो म्हणतो की ए बाई, तुझं काय नाव गं, मी तुझं नावच विसरलो, जरा तू किचनमध्ये भांडी पडलेली आहेत तेवढी घासून घे. अशा प्रकारे तो अक्षय आणि रमाला खूपच खालच्या थराचं थरत आहे. त्यानंतर सीमा आता शशिकांतला म्हणते की अहो, तुमचं पोटचं पोरगं आहे तो, थोडी तरी दया दाखवाल का? कसं वाटतं तुम्हाला तुमच्याच पोटच्या मुलाला तुम्ही नोकर म्हणून आपल्या घरात ठेवताय? थोडं तरी स्वतःला काहीतरी कळू द्या आणि प्लीज असं नका करू. त्यावर शशिकांत म्हणतो की ए तू चुप, तुला या घरात राहायचं आहे ना, हां मग शांत बस, असं बोलून तो निघून जातो. तर इकडे रमा तिचं किचन पाहून खूप खुश होते. ती म्हणते की माझ्या भांड्यांना, माझ्या वस्तूंना माझ्याशिवाय करमलं नाही का? मला पुला पुन्हा त्यांनी इथे बोलावलं काम करण्यासाठी. खरंच किती छान ही गोष्ट आहे. आता चला कामाला लागूया. तितक्यातच आता आजी येतात. आजी रमाला पाहून म्हणतात, काय गं, काय अवस्था करून ठेवली आहे माझ्या नातवाची, तुला काही लाज वाटत नाही का गं? किती वेळा सांगायचं की माझ्या नातवाच्या आयुष्यातून निघून जा, का नाही ऐकत तू? किती निर्लज्ज मुलगी आहेस गं. त्यावर रमा म्हणते की मी तुमच्या नातवाला नोकर बनवलं का? पण एक लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्या नातवाला तुमच्याच मुलाने नोकर बनवलं तेव्हा तुम्ही शांत का बसला होतात? तेव्हा का नाही तुम्ही बोलला की माझा नातू इथे नोकर म्हणून राही नाही राहणार? तुम्ही तर घरातील सर्वात मोठ्या सदस्य असताना तुमचं कोणी ऐकणार नाही का? मग तुम्ही असा प्रश्न मला विचारताच कसं काय? आणि मी काही ह्या घराची नोकर नाही आहे, मीही ह्या घराची सून आहे हे विसरलात का? आणि अक्षय आणि मला कधीही वेगळं करण्यापासून कोणीही थांबवू शक वेगळं करू शकत नाही आणि कोणी असा प्रयत्नही करायचा नाही. आता रेवा त्या दोघींचं बोलणं ऐकते आणि म्हणते की काय चाललं आहे आजी इथे? त्यावर आता आजी खूप चिडलेल्या असतात आणि म्हणतात की अगं ह्या पोरीला श्वास घेता येणार नाही इतकी कामं सांग, सर्व काम आता रमा करणार, तिला असं एकही वेळ आराम करण्यासाठी मिळायला नको याची मात्र काळजी घे. त्यानंतर आनंद खूप चिडलेला आहे. आनंद आता जान्हवीला म्हणतो की जान्हवी, रेवासारख्या मुलीला तूच नीट करू शकतेस. आता एक लक्षात ठेव, काट्यानेच काटा काढायचं असं म्हणतात ना, ते काम तू करायचं. माझी पूर्ण परमिशन आहे तुला. ह्या रेवामुळे सर्व घडते आणि अक्षय रमाला ही वेळ आलेली आहे. आता ह्या दोघांना कसं सुखाने पाहायचं हे आपण ठरवायचं आणि त्या रेवाला ह्या घरामधून कसं हाकलायचं हे तू पाहायचं. हे ऐकून मात्र जान्हवी खूपच खुश होते. जान्हवी म्हणते की अरे वा चक्क बेबी, तू मला परमिशन देत आहेस तर ठीक आहे, मग मीही कशाला घाबरू. मी आता ते रेवाची चांगली जिरवते आणि आता नवनवीन प्लॅन करून रेवाला कसं अक्षय आणि रमापासून वेगळं करायचं हे पाहते. ठीक आहे, तर जान्हवी आता तिच्या कामाला लागणार आहे. तर पुढे आता शशिकांत पाहतो की अक्षय साफसफाई करत आहे, झाडू मारत आहे. तर मग शशिकांतच्या हातामध्ये एक पेपर असतो, त्याचे तो तुकडे तुकडे करतो आणि सर्वत्र पसरवतो आणि मग सगळीकडे घाण करून ठेवतो. अक्षय हे पाहतो आणि शशिकांतला म्हणतो की हे काय दिसत नाही का तुम्हाला, मी साफसफाई करत आहे की परत परत तेच सांगावं लागणार आहे तुम्हाला? त्यावर शशिकांत म्हणतो की तू नोकर आहेस ना, मग मला प्रश्न का विचारत आहे? जर घाण झाले तर ते तू साफ करायला हवं आहे आणि एकदा नाही शंभर वेळा साफसफाई करायची तू. असं ऐकून आता अक्षयला खूप मोठा धक्का दे भेटतो, खूप धक्का बसलेला आहे. तर पुढे आता जान्हवीने डबा बनवलेला आहे. जान्हवी म्हणते की हे जेवण आईंनी तुमच्यासाठी बनवलेलं आहे. तर अक्षय रमाला घास भरवत म्हणतो की हे घे, आपण तिकडे काम करतोय नोकर म्हणून, पण इकडे आपल्या आईला आपली खूप काळजी आहे म्हणून तिने आपल्याला जेवण बनवून ठेवलेलं आहे. तर जान्हवी इथे खूप खुश आहे अक्षय रमाला पाहून. तर रेवाने मात्र रमाने धुतलेल्या सर्व कपड्यांवरती माती टाकलेली असते आणि म्हणते की रमा, तू खूप छान प्रकारे हाताने कपडे धुतले होतीस ना, मी ती सर्व खराब करून ठेवली आणि तू पुन्हा ती साफसफाई करायची. तर अशा प्रकारे रेवा आता रमाला त्रास देताना दिसणार आहे. तर अक्षय आणि रमाचा कितपर्यंत हा त्रास सहन करावा लागणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पाहायला विसरू नका मुरंबा. आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.